दहावा दिवस. प्रत्येकासाठी जादूचे धुलीकण. कृतज्ञतेची परतफेड करणे यापेक्षा दुसरं कोणतंही काम अधिक तातडीचं असू शकत नाही. जितकं जास्त thank you म्हणाल, कृतज्ञता व्यक्त कराल, आभारी आहे असं म्हणाल, तितकं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये याचे परतफेड किंवा रिटर्न्स मिळत राहतील. प्राचीन आध्यात्मिक शिकवण सांगते की जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला मनापासून भरभरून काही देता, त्याच्या शतपटीने ते तुम्हाला परत मिळते. म्हणूनच दुसऱ्या व्यक्तीकडून काही मिळाले तर त्याबद्दल कृतज्ञ असणे आणि लगेचच त्याचे आभार मानणे हे तातडीचे तर आहेच, पण तुमच्या आयुष्यात सुधारणा घडून येण्यासाठी ते अत्यंत महत्वाचे देखील आहे. कृतज्ञता ही एक शक्तिशाली ऊर्जा आहे आणि या ऊर्जेला तुम्ही जी दिशा द्याल त्या दिशेने ती जाते. कृतज्ञतेची ऊर्जा चमकणाऱ्या जादूच्या धुलीकणासारखी दिसते. असं जर तुम्हाला वाटत असेल तर जेव्हा कोणाकडून तुम्हाला काहीतरी मिळतं त्यावेळी तुम्ही जी कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा शब्दशः तुम्ही त्या व्यक्तीवर जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करता. जादूच्या धुलीकणांमधील शक्तिशाली सकारात्मक ऊर्जेचा ज्याच्यावर तुम्ही शिडकाव कराल त्याच्या त्याच्याजवळ ती पोहोचते आणि त्याच्यावर परिणाम करते. अगदी तो व्यक्ती समोर नसताना सुद्धा तुम्ही त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा, त्या व्यक्तीच्या अंतर्मनात तुमच्याविषयी भाव जागृत होतील. प्रत्येक दिवशी लोकांचा इतर अनेक लोकांशी संपर्क येत असतो. मग तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलाल, ईमेल कराल आणि कामाच्या ठिकाणी तुमची समोरासमोर भेट होईल. स्टोर्समध्ये, सरकत्या जिन्यावर, बसमध्ये किंवा रेल्वेमध्ये ठिकठिकाणी आपला लोकांशी संपर्क येतो आणि बऱ्याच बाबतीत आपला जेव्हा लोकांशी संपर्क येतो तेव्हा आपल्याला त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायला लागते, कारण आपल्याला त्यांच्याकडून काही ना काहीतरी मिळालेलं असतं. एखाद्या विशिष्ट दिवसाचा विचार करा आणि त्या दिवशी तुमची किती जणांशी समोरासमोर भेट झाली ते आठवा. तुम्हाला सेवा पुरवणारे अनेक जण असतात. ते दुकानात किंवा रेस्टॉरंटमध्ये काम करत असतात, बस किंवा टॅक्सी चालवत असतात किंवा कस्टमर सर्व्हिस देत असतात किंवा सफाई कर्मचारी असतील किंवा तुमच्या कार्यालयात काम करणारे व्यक्ती असतील. सर्व्हिस क्षेत्रात काम करणारे त्यांची सेवा तुम्हाला देत असतात आणि त्या सेवेचा लाभ तुम्ही घेत असता. त्यांनी दिलेल्या सेवेच्या बदल्यात तुम्ही जेव्हा त्यांचे आभार मानत नाही तेव्हा चांगल्या गोष्टीचा तुमच्या आयुष्यातील प्रवेशच तुम्ही रोखून धरता. उदाहरणार्थ मोबाईलमध्ये जे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे किंवा कस्टमर केअर डिपार्टमेंट आहे, तिथे फोन केल्यानंतर ती व्यक्ती आपली मदत करत असतात, राईट? किंवा क्रेडिट कार्ड किंवा बँक. तुम्ही जर विचार केला तर असे कितीतरी व्यक्ती आहेत जे नकळतपणे आपल्याला मदत करतात, पण खरोखर आपण त्यांना त्या रिटर्नमध्ये म्हणतो का मी तुमचा आभारी आहे?
आपली वाहतूक व्यवस्था सुरळीतपणे चालावी यासाठी तिची देखभाल दुरुस्ती करणाऱ्या कामगारांचे काम आठवा. आणि म्हणूनच ट्रॅफिकमध्ये ज्या ज्या वेळेस आपण स्टक होतो ना, तिथे एक व्यक्ती असतो, नंतर येतात ते आणि कधी कधी पहिल्यापासून असतात, ज्यांना ट्रॅफिक हवालदार म्हणतात, बरोबर, किंवा मॅडम असतात किंवा जेंट्स असतात कोणी, परंतु त्यांना आवर्जून एकदा thank you म्हणा. आणि मी बऱ्याच वेळा हे केलेलं आहे की तुम्ही आहात म्हणून कदाचित आज मी लवकर घरी जातोय. आणि काही ठिकाणी आहेत इथं ट्रॅफिक जाम होते, परंतु त्यावेळेस त्यांचं महत्त्व कळतं, रिअलायझेशन होतं. अदरवाईज रस्ता सुरळीत चालू असेल तर नाही वाटत काही, पण ज्यावेळेस त्याच ट्रॅफिक रांगेमध्ये 15 मिनिट व्यक्ती थांबतो ना, अडकतो ना, त्यावेळेस ते रिअलाइज होतं, अरे कुणीतरी पाहिजे होतं इथं नियंत्रण किंवा मॅनेज करण्यासाठी, दिशा दाखवण्यासाठी. वीज, गॅस, पाणी आणि रस्ते यासारख्या उपयुक्त सेवा सुरळीतपणे चालवणाऱ्या कामगारांचा विचार करा. जगातल्या स्वच्छता आणि सफाई कामगारांच्या कामाचा विचार करा. आपले रस्ते, सार्वजनिक स्नानगृहे, रेल्वे, बस, विमान, रुग्णालय, उपहारगृह, सुपरमार्केट आणि कार्यालयीन इमारतीमधील स्वच्छता करण्याचे काम हे कर्मचारीच करत असतात. या सगळ्यांची वैयक्तिकरित्या तर तुम्ही आभार मानू शकत नाही, मात्र पुढील वेळी त्यातला एखादा तुमच्या जवळून जात असेल तर आभारी आहे असं म्हणून जादूच्या धुलीकणांचा त्याच्यावर शिडकावा करू शकता. आणि पुढील वेळी जेव्हा तुम्ही स्वच्छ टेबलावर बसाल किंवा स्वच्छ पदपथावरून चालाल, फुटपाथवरून किंवा चकचकीत फरशीवरून चालाल, त्यावेळी हे सर्व स्वच्छ ठेवणाऱ्या त्या व्यक्तींविषयी कृतज्ञता व्यक्त करा. हॉटेलमध्ये किंवा उपहारगृहात गेल्यानंतर तिथे तुम्हाला सेवा देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करा आणि त्याला किंवा तिला आभारी आहे असं म्हणा. तुमचं टेबल साफ करणारा, तुम्हाला खाद्यपदार्थांचं मेन्यू कार्ड देणारा, तुमची खाद्यपदार्थांची ऑर्डर घेणारा, तुमचा ग्लास पाण्याने भरणारा, या सगळ्यांकडून तुम्ही सेवा घेत असता. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जेवण आणून देणारा, खाऊन झाल्यावर टेबल स्वच्छ करणारा, बिल आणून देणारा, तुमचे बिलाचे पैसे घेऊन जाऊन सुट्टे पैसे आणून देणारा, या सगळ्यांनी दिलेल्या सेवेमुळे तुमचा हॉटेलमधील हा काळ चांगला जातो. म्हणून या प्रत्येक वेळी दिल्या जाणाऱ्या सेवेबद्दल जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करत आभारी आहे असं म्हणा. तुम्ही जर स्टोअर किंवा सुपर मार्केटमध्ये खरेदी करत असाल, बाहेर पडताना तुम्हाला ज्यांनी सेवा दिली, किराणा वस्तू बांधून दिला, त्याच्यावर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करा आणि आभारी आहे असं म्हणा.
आपल्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग महत्त्वाचा असतो. विमान प्रवासाचं उदाहरण घेऊ. तुम्ही विमानतळावर येता त्यावेळी तुमच्या सामानाची तपासणी वगैरे होऊन तुमचं चेक इन होऊन तुम्हाला विमान जिथून सुटणार आहे तिथं जायला परवानगी दिली जाते. तिथं सुरक्षा व्यवस्थेचे लोक असतात, तुमचे तिकीट तपासले जाते आणि विमानात प्रवेश करत असताना विमानाचा जो कर्मचारी वर्ग असतो तो तुमचं स्वागत करतो. या सगळ्यांवर जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करा आणि आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा. विमानात असताना विमान कर्मचारी ज्या सेवा तुम्हाला देतात, खाद्य पेय पदार्थ देतात, तुमचं टेबल साफ करतात, इवन विमान कंपनी, विमानाचा कॅप्टन, त्याचे सहकारी तुम्ही त्यांच्याबरोबर प्रवास केल्याबद्दल तुमचे आभार मानतात, तेव्हा तुम्हीही त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभारी आहे असं म्हणा. प्रत्येक वेळी एका ठिकाणावरून दुसरीकडे हवेतून जाणं हा खरोखरच चमत्कार नाही का? आणि या चमत्काराबद्दल आभार माना. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मदत करणाऱ्यांबद्दल, मग ते कारकुनी काम असो किंवा कर्मचारी असो, स्वागत कर्मचारी म्हणजे रिसेप्शनिस्ट असो किंवा उपहारगृहातील काम करणारे असतील, या सगळ्यांचं काय करायचंय? सातत्याने त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे, आभार मानायचे आहे. दुकानामध्ये तुम्हाला हॉटेलमध्ये काम करणारे स्त्री पुरुष लोकांना सेवा देण्यासाठी खूप मेहनत करत असतात. हे त्यांनी काम निवडलेलं आहे सेवा देण्याचं. हे काम करताना त्यांना सर्व प्रकारच्या लोकांना सामोरे जावे लागते. वेगवेगळ्या स्वभावाची माणसं भेटतात. काही कृतज्ञ असतात, काही कृतज्ञ असतात. पुढच्या वेळी तुम्हाला सेवा देणाऱ्या व्यक्तीबद्दल विचार करा. ती आई वडिलांचा लाडका मुलगा किंवा लाडकी मुलगी असेल, ज्याची जागा दुसरं कोणीही घेऊ शकणार नाही असं भावंड तो असेल. काम करणारे कुणी आई किंवा वडील असतील ज्यांच्यावर कुटुंब, मुलं बाळ अवलंबून असतील. कोणी जोडीदार किंवा मित्र त्याच्यावर किंवा तिच्यावर मनापासून प्रेम करत असेल. हा सगळा विचार केल्यानंतर तुम्ही त्यांच्याबद्दल दयाळूपणा आणि सहनशीलता बाळगणं उचित ठरेल. कधी कधी एखाद्या ठिकाणी सेवा देताना एखादी व्यक्ती तुमच्याशी उद्धटपणे वागेल, तुमच्याकडे जेवढं लक्ष द्यायला हवं तेवढं देणार नाही. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करणं हे जास्त आव्हानात्मक असतं. जर एखादा व्यक्ती सर्व्हिस देत नाही तर आपण त्याच्यावर रागवतो ना, उद्धटपणे बोलतो, कारण तो पण उद्धट असतो म्हणून आपण सुद्धा त्याला तसाच रिस्पॉन्स देतो. तिथं प्रेमळपणे रिस्पॉन्स देणं हे चॅलेंज आहे. पण तुमची कृतज्ञता दुसऱ्या व्यक्तीच्या वागणुकीवर अवलंबून असता कामा नये. पुढची व्यक्ती कशीही वागली तरी तुम्ही कृतज्ञतेनेच वागा. काहीही झालं तर तुमच्या आयुष्यात जादूचा वापर करणं सोडू नका. ही व्यक्ती तुमच्याशी असं का वागली असेल याचा जर विचार करा. तुमच्याशी बोलताना ती किंवा तो कोणत्या अडचणीमध्ये असेल?
किंवा कोणत्या अडचणीचा सामना करत असेल हे तुम्हाला कळणार नाही. कदाचित त्या व्यक्तीला बरं वाटत नसेल किंवा जवळच्या व्यक्तीला तिनं गमावलं असेल, तिचा विवाह नुकताच मोडला असेल किंवा ती आयुष्याबाबत निराश झाली असेल आणि काही टोकाचा निर्णय घ्यायचा विचार करत असेल. अशा वेळी जर त्या व्यक्तीशी कृतज्ञतेने आणि दयाळूपणाने वागलात तर त्या दिवशी त्याच्या आयुष्यात घडलेली ती मोठी जादूची गोष्ट असू शकते. दयाळूपणे वागा, कारण तुम्हाला भेटणारी प्रत्येक व्यक्ती अवघड लढाईला तोंड देत आहे. एखाद्या व्यक्तीशी तिनं केलेल्या मदतीबद्दल तिच्याशी किंवा त्याच्याशी तुम्ही फोनवर बोलत असाल तर केवळ कसं तरी आभारी आहे फक्त असं नुसतं म्हणून टाकू नका. तुम्हाला त्याच्याबद्दल कृतज्ञता का वाटते ते स्पष्ट करा. उदाहरणार्थ, तुम्ही मला मदत करण्यासाठी जे विशेष प्रयत्न केलेत त्याबद्दल मी आभारी आहे. माझ्यासाठी एवढा वेळ काढला त्याबद्दल मी आभारी आहे. या परिस्थितीतून माझी सोडवणूक केल्याबद्दल तुमच्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद. तुम्ही अशा प्रकारे फोनवर बोलल्यानंतर एवढी साधी गोष्ट केल्याबद्दल पलीकडच्याची प्रतिक्रिया बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या बोलण्यातला प्रामाणिकपणा जाणवल्यानं त्यालाही बरं वाटतं. एखादी व्यक्ती प्रत्यक्ष भेटल्यानंतर जेव्हा तुम्ही तिचे आभार मानता तेव्हा त्याच्या किंवा तिच्या चेहऱ्याकडे बघून तुम्ही म्हणा. तुम्ही जर त्यांच्या चेहऱ्याकडे नीट न बघता त्यांचे आभार मानलेत तर तुमची कृतज्ञता आणि जादूचे धुलीकण त्याच्यापर्यंत पोहोचणारच नाही. तुम्ही जर कोठेतरी बघत आभार मानलेत किंवा खाली बघत आभारी आहे असं म्हणालात किंवा तुमच्या मोबाईलवर दुसऱ्या कोणाशी बोलत असाल आणि इकडे समोरच्या व्यक्तीला म्हणता की मी तुझा आभारी आहे असं म्हणून टाकलं तर तेव्हा समोरच्या व्यक्तीला मदत करण्याची आणि स्वतःमध्येही बदल घडवून आणण्याची संधी तुम्ही वाया घालवता. 2 वर्षापूर्वी मी एका दुकानात माझ्या बहिणीसाठी भेटवस्तू खरेदी करायला गेलो. त्या स्टोअरमधल्या मदतनीस मुलीला जेव्हा कळलं की मी काय शोधते तेव्हा ती पण जणू काही तिच्याच बहिणीसाठी भेटवस्तू हवी आहे अशा उत्साहात भेटवस्तू शोधू लागली आणि थोड्याच वेळात मला अगदी हवी तशी भेटवस्तू तिनं शोधली. तिला छान पॅकिंग करून माझ्या हातात सुपूर्त केलं. नेमका त्याच वेळी माझा मोबाईल वाजला. मी बोलत बोलत स्टोअरच्या दुकानातून बाहेर गेलो आणि प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. माझं बोलणंही संपलं आणि अचानक अस्वस्थपणाची भावना माझ्या मनात दाटून आली. मी लगेचच परत दुकानात गेलो आणि जिने मला मदत केली होती तिला भेटलो. तिचे मी केवळ आभार मानले नाहीत, पण मला तिच्याबद्दल का कृतज्ञता वाटते तेही नीटपणे सांगितलं आणि तिनं केलेल्या सर्व प्रकारच्या मदतीचं कौतुक केलं. मी तिच्यावर कृतज्ञतेच्या धुलीकणांची पखरण केली. तिचे डोळे अश्रूंनी डबडबले आणि मी आतापर्यंत कधीही बघितलं नव्हतं एवढं खुशीचं हसू तिच्या चेहऱ्यावर पसरलेलं मला पाहायला मिळालं.
प्रत्येक क्रियेला सदैव एक समान अशी प्रतिक्रिया असते. जेव्हा तुम्ही मनापासून आभारी आहे असं म्हणता तेव्हा तुमचे सच्चेपण दुसऱ्या व्यक्तीला जाणवते. दुसऱ्या व्यक्तीला ते जाणवल्यानंतर तुमच्या या कृतज्ञतेनं त्या व्यक्तीला तर खूप बरं वाटतंच, पण त्यामुळे तुम्हालाही अवर्णनीय असा आनंद मिळतो. त्या दिवशी दुकानातून मी अशाच अवर्णनीय आनंदात बाहेर पडलो. आज कृतज्ञतेच्या जादुई धुलीकणांना तुमच्या सोबत घेऊन विविध सेवा क्षेत्रात काम करणाऱ्यांवर त्यांचा वापर करा. त्या प्रत्येकाला आभारी आहे असं म्हणून त्याच्यावर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करण्याचा एकही संधी सोडू नका. आजपासून तुमच्या फायद्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या सेवा देणाऱ्या किमान 10 लोकांचे आभार माना. तुम्हाला हे प्रत्यक्ष समोरासमोर करायला लागले नाही तरी काही बिघडत नाही. तुम्हाला ज्याच्या सेवेमुळे लाभ झाला त्याचे मनातल्या मनात आभार मानले तरी चालते. जादूचे धुलीकण तरी सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचतीलच. उदाहरणार्थ, मनातल्या मनात तुम्ही त्यांच्याशी असं म्हणू शकता, प्रत्येक दिवशी अगदी सकाळी लवकर सफाई कामगार रस्त्यावरचा केर कचरा काढून टाकून स्वच्छ करतात. मी आजपर्यंत त्यांच्या या कामाचा विचारच केला नव्हता. दर दिवशी घड्याळाप्रमाणे व्यवस्थित काम करणाऱ्या या कामगारांबाबत मी खरोखरच कृतज्ञता, आभार व्यक्त करतो. विविध सेवा क्षेत्रात काम करणाऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्यानंतर किती जणांबाबत कृतज्ञता व्यक्त केली हे मोजून ठेवा. म्हणजे वेगवेगळ्या सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या 10 व्यक्ती झाल्या हे तुमच्या लक्षात येईल. त्या सगळ्यांवर मग तुम्ही कृतज्ञ जादुई धुलीकणांचा शिडकाव करा. या लोकांचे आभार मानत असताना, कल्पनेने जादूचे धुलीकण त्यांच्यावर पसरवत असताना या धुलीकणांमुळेच नेमके काय होते याचे एक अदृश्य चित्र कृतज्ञतेच्या शक्तीमुळे तुमच्या मनात तयार होते. मनातल्या या चित्रामुळे कृतज्ञतेच्या जादूचे धुलीकण लोकांपर्यंत खरोखर पोहोचतात आणि त्यांच्या जीवनात सुधारणा घडून येण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी त्यांच्याजवळ ते उपलब्ध होतात याची तुम्हाला जाणीव होईल आणि यावर तुमचा विश्वास देखील बसेल. आणि प्रत्येक वेळी जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर तुम्ही जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करता तेव्हा ते तुमच्याकडेही परत येतात आणि त्याचा तुमच्या आयुष्यावरही चांगला परिणाम होतो. आत्ता जर तुम्ही घरी असाल तर शांत बसा, पेन आणि वही घ्या किंवा कम्प्युटरवर टाईप करायचंय तर तिथे करा, पण जरा विचार करा तुमच्यासाठी किती जणांनी कोणकोणत्या सेवा दिल्या ते प्रसंग आठवा. कदाचित कोणी फोनवरून बोलल्यामुळे तुमचं काम झालं असेल किंवा एखाद्या कुशल कारागिराने तुमची अडचण सोडवण्यासाठी तुम्हाला मदतीचा हात दिला असेल किंवा तुम्हाला टपाल आणून देणाऱ्या चांगलं काम केलं असेल किंवा केर कचरा घेऊन जाणाऱ्या किंवा त्याचा पुनर्वापर करणाऱ्या संस्थांनी किंवा तुमच्या जवळच्या दुकानातल्या सहाय्यकांनी चांगली कामगिरी केली असेल. सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या तुम्हाला अशा प्रकारे मदत केलेल्या 10 उदाहरणांची एक लेखी यादी बनवा.
आणि त्या प्रत्येक उदाहरणावर जादूचे धुलीकण सोडा आणि आभारी आहे असं म्हणा. उद्या जे पण काही करायचं आहे त्याचं आज रात्रीच पुन्हा एकदा अवलोकन करा. आता याचा जर आढावा घेतला तर काय करायचंय आपल्याला? जादूची कृती क्रमांक 10, तुमच्या वरदानांची मोजणी करा, 10 वरदानांची यादी करा. त्या प्रत्येकासाठी यादी जर एकदा केली असेल सुरुवातीला ठीक आहे, परंतु 10 रॅन्डम ग्रॅटिट्यूड व्यक्त करा आणि त्या प्रत्येकासाठी आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा आणि शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. आज तुमच्या फायद्यासाठी तुम्हाला मदत व्हावी म्हणून ज्या ज्या व्यक्तींनी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, सेवा दिलेली आहे, त्या प्रत्येकाचं काम आठवा आणि त्यांना प्रत्यक्ष जर शक्य नसेल तर अंतर्मनातून कृतज्ञता व्यक्त करा, परंतु प्रत्यक्ष thank you म्हणण्याची सुद्धा एक वेगळा आनंद, वेगळी मजा आहे. त्यांनी दिलेल्या सेवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. आज झोपी जाण्यापूर्वी जादूचा एक दगड, आपला जादूचा दगड होता तो हातात घ्या, रुद्राक्ष असेल किंवा कुठलाही मेटाफोर असेल, आणि आज दिवसभरात काय काय चांगल्या गोष्टी माझ्या जीवनात घडलेल्या आहेत याचा पुन्हा एकदा आढावा घ्या. हा फार महत्वाचा धडा आहे जीवनात, बरोबर? आणि बऱ्याच वेळा हे राहून जातं. पशु आणि मनुष्य याच्यामध्ये जर काही फरक असेल ना, तर हाच फरक आहे, कृतज्ञता व्यक्त करणे. कधी कधी पशु सुद्धा कृतज्ञता व्यक्त करतात. जर तुम्ही त्यांना नियमितपणे काही देत असाल ना, तरी सुद्धा ते कृतज्ञतेने तुमच्या जवळ येतात, बरोबर? तर आज आपण इथे थांबू.